नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन केले जाते, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. यावेळी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळी उत्सवात होणार आहे. ग्रहण ही खगोलीय घटना असली तरी धार्मिक दृष्टिकोनातून ते अशुभ शुभ मानले जात नाही. ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्यानुसार जाणून घेऊया वर्षातील पहिले चंद्रग्रहण कधी आहे आणि होलिका दहनाचा शुभमुहूर्त काय आहे. या वर्षी 24 मार्च रोजी होळी तर 25 मार्च रोजी धुलिवंदन साजरे होईल आणि फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच 25 मार्च 2024 रोजी चंद्रग्रहण होईल. हे चंद्रग्रहण सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत चालेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्याने आपल्याकडे त्याचा सूतक काळही वैध ठरणार नाही. त्यामुळे चंद्रग्रहणाचा होळीवर कोणताही परिणाम होणार नाही. होलिका दहनाचा शुभमुहूर्त 24 मार्च रोजी पौर्णिमा तिथी सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी संपेल. या स्थितीत 24 मार्च रोजी होलिका दहन होईल. या होलिका दहनाचा शुभमुहूर्त रात्री 11 वाजून 13 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये होलिका दहन आपण करू शकतो. तर पहा, 2024 मधले पहिले चंद्रग्रहण हे जरी फाल्गुन पौर्णिमेला असले तरी देखील ते 25 मार्च रोजी असणार आहे आणि ते आपल्या भारतात दिसत नसल्यामुळे याचे नियम आपल्याला पाळण्याची गरज नाही आणि नेहमीप्रमाणे आपण होलिका दहन ही 24 तारखेला संध्याकाळी करू शकतो. व्हिडिओमधली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.